नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या सगळीकडे चर्चा रंगली आहे ती म्हणजे constable manju आणि जुळली गाठ ग या मालिकेच्या नवीन प्रोमोची. नुकतंच सावी आणि धैर्य या दोघांचं लग्न झालं आणि पुढच्या प्रोमोमध्येच सर्वत्र खळबळ उडाली, कारण धैर्य हा दुटप्पीपणाने वागत असतो. तो इराकडे देखील जात असल्याचं त्या प्रोमोमधून आपल्याला स्पष्ट झालं. पण आता सावीच्या सोबत कोण असेल याचा उलगडा अजूनही झालेला नव्हता. तोपर्यंत एका नवीन प्रोमोने अजूनच खळबळ उडवून टाकली आहे. constable manju आणि जुळली गाठ ग या मालिकांचा 1.5 तासांचं मनोरंजन आपल्याला बघायला मिळणार आहे. तसं बघायचं झालं तर मंजू आणि सावी या दोघींची सध्याची परिस्थिती एकसारखीच आहे. इकडे सावी आणि धैर्य या दोघांच्या लग्नानंतर घरामध्ये गोंधळ घालण्याचं ठरलेलं असतं आणि त्याच निमित्ताने दामिनी घरात जोगतीन बोलवते. त्यावर जोगतीन म्हणते की या मुलीमुळे घराचं वाटोळं होणार. ती सावीला उद्देशून बोलत असते. ही घरात आल्यापासून घरात सर्व वाईट होणार आणि ते कोणाच्या तर जीवावर बेतणार असं तिचं म्हणणं असतं. हे सगळं इरा आणि दामिनीचा डाव असतो. पुढे दामिनी सांगते की घरातल्या प्रत्येक सुनेने आपल्या हाताचे हळदीचे ठसे त्या पांढऱ्या कापडावर उमटवायचे. तर दुसरीकडे सत्या मंजूला बाहेर घेऊन जात असतो. म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करत असते की याच कारणामुळे मी तुला कुठलीही गोष्ट खरी सांगत नव्हते. पण फायनली ऐकतो तो सत्या कसला, तो शेवटी मंजूला शपथ घालतो आणि म्हणतो, मम्मी साहेब काय चीज आहे हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे जोपर्यंत त्यांना आपण त्यांच्या लेवलला जाऊन त्यांच्या भाषेत उत्तर देणार नाही तोपर्यंत त्या काही शांत बसणार नाहीत. इकडे दुसरीकडे दामिनी जेव्हा तिन्ही सुनांना हळदीचे ठसे उमटवायला सांगते तेव्हा बरोबर सावीचा ठसा हा लाल रंगाचा उमटतो. त्यावरती जोगतीन म्हणते, ही सून घराचा घात करणार, घरावर अनिष्ट आणणार आणि घराचं सगळं वाटोळं होणार. त्यावेळी दामिनी आणि इरा एकमेकींकडे बघून हसतात. असं आपल्याला या नवीन प्रोमोमधून दिसून येते. तिकडे मंजूच्या मागे सत्या तर आहे, पण इकडे सावीच्या मागे धैर्यसुद्धा नाही आहे. त्यामुळे सावीच्या मागे कोण उभं राहणार हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. अशाच नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा एक नवीन अपडेटसोबत भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.